हॅलो हाय नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आज आपण बेसनची थापून वडी पाहणार आहोत. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच मोहरी, कढीपत्ता, थोडीशी चिरलेली वरून कोथिंबीर तेलामध्येच घालायची आहे. थोडं तीळ, आलं लसूण, कोथिंबीर व ओली मिरची याची पेस्ट घालून छान अशी पेस्ट तेलावरती चांगली भाजून घ्यायची आहे. बघा त्याच्यामध्ये हळद, चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून एकच वाटी आपण थापून वडीला आदन घालायचं आहे. आणि एक वाटी मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामुळे 2 वाटीच पाणी, 1 वाटी बेसन असं पातळ करायला घेतलेलं आहे आणि 1 वाटी जे आदनामध्ये घेतलेलं आहे. बघा असे केल्यामुळे आपल्या बेसनला गुठळ्याही होत नाहीत आणि बेसनही आपलं छान प्रकारे शिजतं. बघा एक 5 मिनटं मी वाफ देऊन बेसन छान शिजवून घेतलेलं आहे. खाली थोडं चिकटलेलं आहे, परंतु चवीला अप्रतिम अशी आपली थापून वडी होते. बघा बेसनाची ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. तूप तेल काही वापरला तरी चालतं. गरम गरम असतं त्यावेळेलाच अशी थोडी हाताने थापून घ्यायची आहे. हाताने मला चटका बसत आहे, त्यामुळे मी मॅशरच्या ह्याने छान अशी थापून घेतलेली आहे व शेवटी थोडं गार झाल्यावरती असे आकार देऊन त्याच्यावरती ओलं खोबरं, कोथिंबीर घालून अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. बघा तर मग किती छान वड्या आपल्या झालेल्या आहेत. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.